सुट्ट्यांमुळे सलग पाच दिवस बंद असलेला कांदा लिलाव सुरू झाला, तरीही कांद्याच्या दरात घसरण सुरूच आहे. आज कांद्याचे भाव दोनशे रुपयांनी घसरलेत. पाच दिवसांपूर्वी चौदाशे ते पंधराशे रुपये भाव मिळत होता. आज मुंगसे बाजार समितीत कांद्याला एक हजार एकशे पन्नास ते बाराशे रुपये इतकाच भाव मिळतो. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. दरम्यान सरकारच्या नाफेड आणि एन सी सी एफ सारख्या कंपन्यांमध्ये होत असलेल्या भ्रष्टाचारामुळे कांदा व्यापार संपुष्टात येतोय असा आरोप व्यापारी करतायत.
इतकं वाईट वाटतं साहेब, थोडक्यात सांगणं म्हणजे की एवढा राब राब राबतो शेतकरी, एवढे माल पिकवतो, सर्व गोष्टी, आज रोजी कांद्याला हा जो भाव पाहिला एकदम दुर्दैव आहे आमचं.
कमी झाल्यानंतर आम्हाला अशी अपेक्षा होती की भाव थोडाफार अजून वाढेल, पण आता परिस्थिती पाहिली तर आज मार्केट खूप डाऊन झालं. आज हजार अकराशे बाराशेच्या वर पुढे मार्केट नाही आज, तर त्याच्यामुळे आमचा खर्च बी सुटत नाही, काहीच नाही. खूप निराशा आहे त्या शेतकऱ्यांमध्ये.
ते आम्ही चार महिने कांदे पिकवतो, चार महिने कांदे पिकवतो, पण आमच्या कांद्यांना भाव मिळत नाही. त्यामुळे सरकारने काहीतरी योजना काढावी किंवा काहीतरी करावं.
आज तीनशे छत्तीस वाहनांचा सकाळ सत्रात लिलाव झालेला आहे. तेराशे साठ रुपयापर्यंत भाव निघालेला आहे आणि जे पाच दिवसाचं मार्केट बंद होतं त्याच्यात याच्यात दीड दोनशे रुपयाचा भावाचा फरक आहे.
पश्चिम विदर्भालाही अवकाळी पावसाचा फटका बसला. अवकाळी पावसामुळे पश्चिम विदर्भात सत्तावीस पूर्णांक पन्नास हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालंय. यामध्ये कांदा, केळी, तीळ, पपई आणि आंबा पिकाचं सर्वाधिक नुकसान झालंय. अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयानं हा प्राथमिक अहवाल जाहीर केला. अवकाळी पावसामुळे दोन जनावरांचाही मृत्यू झालाय. दरम्यान या नुकसानीचे शेतकरी हवालदिल झाला असून नुकसानीची भरपाई सरकारनं द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत.
आठवड्याभरापासून मी कांदा कापणी करून पगार लावलेले आहेत. तर आज मी सर्वत्र नियोजन केलं होतं की बुवा कांदा कापणी करून आपण ढीग लावून व्यापाऱ्याला विकायचा. तर रात्री झालेल्या अवकाळी पावसामुळे माझा पूर्णतः कांदा हा पूर्णपणे भिजलेला आहे, पूर्णपणे ओला झालेला आहे आणि सत्तर ते अस्सी टक्के माझं नुकसान झालेलं आहे.
nashik जिल्ह्यात द्राक्ष निर्यातीत यावर्षी चाळीस हजार टनाची घट झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत पाचशे चार द्राक्ष बागा यावर्षी वाढल्या होत्या, मात्र तरीही निर्यात कमी झाली आहे. निसर्गाच्या अवकृपेमुळे निर्यात हंगामाच्या सुरुवातीला मोठ्या प्रमाणात कामकाजात अडथळे आले होते. याचा परिणाम निर्यातीवर झालेला आहे. सोलापूर बाजार समितीत लिंबाची आवक वाढ घटली आहे, मात्र मागणी वाढली आहे. बाजार समितीमधून आग्रा, जयपूर, दिल्ली, मुंबई अशा मोठ्या बाजारपेठांमध्ये लिंबाचा पुरवठा केला जातो. मात्र आता निर्यात थांबली आहे. सध्या दहा किलो लिंबांना हजार ते अकराशे रुपये असा दर मिळतोय. तर लिंबाची आवक केवळ अडीच टनांपर्यंत पोहोचली आहे.
nashik च्या निफाडमध्ये खासगी कृषी उत्पन्न बाजार समितीत उन्हाळ कांदा लिलाव सुरू झालाय. यावेळी शेतकऱ्यांना कांदा विक्रीचे पैसे रोख स्वरूपात दिले जाणार आहेत. सध्या या ठिकाणी सरासरी बाराशे ते दीड हजार रुपये इतका कांद्याला दर देण्यात आला. शेतकऱ्यांना कांदा विक्रीचे पैसे रोख स्वरूपात देण्यात येणार असल्याची माहिती बाजार समितीचे संचालक सुमित कराड यांनी दिली आहे. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनच्या दरात वाढ झाली आहे. सहा महिन्यानंतर सोयाबीननं चार हजार सहाशे रुपयांचा टप्पा गाठलाय. सोयाबीनचा नवीन हंगाम सुरू झाल्यावर ऑक्टोबर महिन्यापासून दरात मोठी घसरण पाहायला मिळाली. अगदी तीन हजार आठशे रुपयांपर्यंत दर खाली आले होते. आता पुन्हा दरात वाढ होत असल्यानं शेतकऱ्यांना किमान हमीभाव मिळण्याची आशा निर्माण झाली आहे.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.